ज्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आध्यात्मिक आघाडीच्या नेतृत्वात हे आंदोलन महाराष्ट्रात होत आहे, त्याकरता संजय जोशी मराठवाड्याचे संयोजक आहे आध्यात्मिक आघाडीचे, आणि त्यामुळं त्यांच्या नेतृत्वात या आंदोलनाची सुरुवात या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आपण केलेली आहे. आपण रोज रस्त्यावर बसतोय, रोज रस्त्यावर येतोय, तर ह्या सरकारनं एकही जागा अशी सोडली नाही की जिथं हिंदू जनमानसाची कुचंबना होणार नाही. माय माऊली रस्त्यावर पडली, बाहेर आली तरी तिला अत्याचार आणि बलात्काराला समोर जावं लागतं. कामगार शेतकरी फासावर जातो, भक्तगण रस्त्यावर येऊन उपोषण करतो मंदिरं उघडण्यासाठी. अशा चहूबाजूने निजामरूपी सरकारच्या प्रमाणे या हिंदू जनमानसावर अत्याचार करण्याचं काम या सरकारनं चालू केलं. एका प्रकारे आमच्या सांस्कृतिक जडणघडणीवर हमला करण्याचं काम, अतिक्रमण करण्याचं काम, आमची संस्कृती संपवण्याचं काम या तिगाडी सरकारनं लावलं आहे. आणि ही संस्कृती संपू नये म्हणून माझी मातृशक्ती संत महंत आज रस्त्यावर आलेले आहेत. हा नुसता भारतीय जनता पार्टीचा आक्रोश नाहीये कार्यकर्त्याचा, हा संत महंत भक्तांचा, आराधना करणाऱ्या प्रत्येक भक्तांचा, मंदिरासमोर फुलं विकणाऱ्या, नारळ विकणाऱ्या, तेल विकणाऱ्या, ज्योत पंथी मेणबत्त्या विकणाऱ्या माझ्या कामगारांचा सुद्धा हा आक्रोश आहे. आणि हा आक्रोश जर लक्षात घेतला नाही तर या सरकारनं खऱ्या अर्थानं आम्हाला निजामाची आठवण करून देऊ नये, औरंगजेबाची आठवण करून देऊ नये. ही हिंदवी शक्ती, तुम्ही किती मंदिरे बंद करा, हिंदवी शक्ती संपणार नाही. आज आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वाघ्या मुरळी, शाहीर, भोप्या यांचं आम्ही प्रदर्शन केलं. हे आराधना करणारे लोक आहे, देवाची आराधना करून देवाला जागृत करून हिंदू जनमानसाची ऊर्जा वाढवणारी ही मंडळी आहे. यांच्यावर सुद्धा या सरकारनं घाला घातला आणि यामुळं वाघ्या मुरळी असो, भोप्या असो, भजना मंडळी असो, आज टाळ मृदुंगाला बंद करणारे हे सरकार यांच्या टाळक्यावर टाळ वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं ही सुरुवात आहे, ही एक झाकी आहे. अजून रस्त्यावर येण्यासाठी बच्चा बच्चा हिंदुस्थानाचा बाकी आहे, दिसती फाकी आहे. आणि त्यामुळं आता आम्ही सुरुवात केली. हिंदू दयाराम बंधूजींनी यंत्र पेटवला, हे सरकार जागं व्हावं आणि दुष्टांचा नाश व्हावा आणि निश्चित बंधू तुमच्या यज्ञाला यश प्राप्त होणार आहे. या मातृशक्तीच्या माध्यमातून हे यज्ञ केला. काल मातृशक्तीच्या माध्यमातून अत्याचाराचा आणि हा बलात्काराचा होणारा अत्याचार महिलांवरचा आक्रोश रस्त्यावर उमटवला. आणि त्या दृष्टिकोनातून आजही आपण भक्तगण इतक्या जोरात टाळ मुरदुंग, इतक्या जोरात आराधना केली की निश्चितपणे हे मंदिराचे दार येत्या नवरात्रामध्ये उघडल्याशिवाय या सरकारला पर्याय राहणार नाही. आणि आज म्हणून मी सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आराधना करणाऱ्या भक्तांचं, संत महंतांचं यांचं नमन करतो आणि त्यांनी या ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला म्हणून भारतीय जनता पार्टी संभाजीनगरच्या वतीनं मी त्यांचा आभार करतो. आणि इथला मंडळ अध्यक्ष लक्ष्मण थेटे यांनी जी व्यवस्था केली आणि अतिशय प्रोटोकॉलनी जो पक्षाने दिलेला कार्यक्रम सर्व जनतेला बरोबर घेऊन जी यांनी व्यवस्था केली त्याचं कौतुक करतो आणि त्याचा आभारही करतो. धन्यवाद.
त्यानंतर आजच्या आपल्या उपोषणा.